नमस्कार. जसं चिन्मयी ताईंनी तुम्हाला सांगितलं की इथे मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या लोकांना मराठी यायला पाहिजे आणि तुम्ही मुसलमान असाल, तुम्ही बौद्ध असाल, तुम्ही ख्रिश्चन असाल, महाराष्ट्रामधल्या प्रत्येकाची एक भाषा मराठीच आहे. आणि मला समजू शकतं की पूर्ण चांगलं मराठी तुम्हाला कदाचित येणार नाही, पण मुंबईमध्ये राहणाऱ्या कुठल्याही माणसाला मराठी समजत नाही असं होत नाही. चार चांगली वाक्य येतात आणि दोन चांगल्या शिव्या येतात, तर एवढं तर मराठी सगळ्याच लोकांना आता समजतंय. तर मी तुमच्याशी मराठीतून बोलतो. काही गोष्टी काही आ
आता आम्हाला ही लोकांना मराठी येत नाही.
मी त्यांच्यासाठी थोडं ट्रान्सलेट पण करून सांगतो. तो आपको बताता हूं मैं, आपको वो भी बता बताता हूं. <clears throat> मी तुमच्याशी जेवढं हिंदीतनं आता बोलेन ना, तेवढं नेक्स्ट टाइम त्या माझ्याशी जास्त मराठीत बोलतील, या या गॅरंटीवर.
साहेब आहे, तुमचं गोष्ट सही आहे.
हा,
जर मराठी येत नाही त्याला पकडून मारते.
ऐका, आता आपण ते न, अलग बोलूया, अलग बोलूया. मराठी ज्यांना येत नाही ना, त्या तशा प्रकारचे प्रसंग मुंबईमध्ये एखादा होतो, पण मराठी येत नाही आणि जैन मारवाडी लोक मराठी लोकांना घरं देत नाहीत, मुसलमानांना घरं देत नाहीत, असे शंभर प्रसंग आहेत. त्यामुळे माझी तुम्हाला रिक्वेस्ट अशी आहे की आपण फोकस कशावर केलं पाहिजे? मराठी लोकांना, मुसलमानांना, बौद्धांना घरं मिळत नाहीत याच्यावर फोकस करूया. तुम्ही जो एक प्रसंग सांगता त्याच्याबद्दल मी तुमच्याशी हा प्रोग्राम झाल्यावर नक्की बोलतो, ठीक आहे. आता हा रिपोर्ट माझ्या समोर आहे. हा रिपोर्ट बीएमसीने मेहेंदळे नावाच्या आर्किटेक्टचा रिपोर्ट आहे. हा रिपोर्ट बीएमसीने का बनवला आहे? या रिपोर्टचा पर्पज असा आहे की जी बिल्डिंग न्यू माहीम school, ज्याच्याबद्दल चिन्मयी ताईंनी तुम्हाला आता सांगितलं, बीएमसीने गेल्या वर्षी असा एक रिपोर्ट बनवून घेतला की ही school अत्यंत डेंजरस आहे, एकदम धोकादायक आहे आणि म्हणून ही शाळा पाडून टाकली पाहिजे, गिरा देनी चाहिए, असं म्हणून बीएमसीने त्यांच्याकडून रिपोर्ट घेतला. त्यामुळे तुमची सगळ्यांची मुलं आता वेगवेगळ्या शाळांमध्ये गेलेली आहेत. आता आज आम्ही जिथे आलो तर इथे हिंदी मीडियममध्ये शिकणाऱ्या लोकांची मुलं आहेत, सायनमधल्या भागामध्ये मराठी मीडियममध्ये शिकणारी मुलं आहेत. सायनमध्ये सिक्स्टी एट अडुसष्ट मुलं आहेत, त्याच्यापैकी फक्त एकवीस मुलं आता शाळेमध्ये जात आहेत, बाकीच्या मुलांची शाळा बंद झालेली आहे. म्हणजे शाळा चेंज झाली, लोकेशन चेंज झालं की पेरेंट लोकांचे प्रॉब्लेम वाढतात आणि मुलांची शाळा बंद होते आणि त्याच्यामध्ये सुद्धा मुलींची शाळा बंद होते. पहिल्यांदा मुलांची शाळा एक वेळ चालू राहील पण मुलींची शाळा बंद होते. हा जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट काल सुधीर हेगिष्टे नावाच्या आर टी आय ऍक्टिव्हिस्टने मिळवलेला रिपोर्ट आहे. अठ्ठावीस आलेत का ते? अठ्ठावीस पानांचा हा बघा, हे हेगिष्टे इथे आहेत, त्यांनी मिळवलेला हा रिपोर्ट आहे. हा रिपोर्ट नॉर्मली हा रिपोर्ट बीएमसीने इंग्लिशमधला रिपोर्ट तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांसाठी मराठीमध्ये ट्रान्सलेट करून गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर टाकला पाहिजे. हा रिपोर्ट आमच्यासारख्या माणसांना वाचायला पण कठीण जातो, इतका टेक्निकल भाषेमधला रिपोर्ट आहे. हा रिपोर्ट काय सांगतो? हा रिपोर्ट सांगतो की बीएमसीने आम्हाला ही बिल्डिंग कधी बांधली ते सांगितलं नाही, या बिल्डिंगचे किती वेळा रिपेअरिंग झालं ते सांगितलं नाही, या बिल्डिंगचे आता काय प्रॉब्लेम आहेत ते सांगितलं नाही. तरी सुद्धा चार ते पाच टेस्ट मेहेंदळे यांच्या आर्किटेक्टच्या टीमने केले आणि त्यांचं काय रिपोर्ट आहे, रिपोर्ट मी तुम्हाला दोन वाक्यात आधी मराठीमध्ये सांगतो, मग हिंदीमध्ये सांगतो. रिपोर्ट काय आहे? ही बिल्डिंग डेंजरस आहे, पण अशी डेंजरस नाहीये की उसको गिरा देना चाहिए, पाडून टाकली पाहिजे अशी बिल्डिंग नाही. ही बिल्डिंग सहा महिन्यामध्ये रिपेअर केली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्या शाळेमध्ये मुलं परत शिकायला येऊ शकतात. बच्चे छह महीने के बाद में वहां पर फिर पढ़ने को आ सकते हैं. आता ह्यांनी काय केलंय, जवळपास आठ महिने त्या शाळेमधून मुलांना हकलून दिलेलं आहे. मुलं मराठी मीडियमची एका शाळेमध्ये गेली, हिंदी मीडियमची दुसऱ्या शाळेमध्ये गेली. आणि इथे प्रणालीताई आहेत, प्रणालीताईने सारे लोगों से बात करके सारे लोगों को इकट्ठा किया, सगळ्यांना त्यांनी एकत्र आणलं. त्याच्यानंतर बीएमसी ला असं वाटलं की आपण काहीतरी केलं पाहिजे. तिकडे लोकल एम एल ए आहेत महेश सावंत, त्यांनी बीएमसी ला पत्र लिहिलं आणि बीएमसी ने त्यांना सांगितलं की आम्ही June two thousand twenty six मध्ये आम्ही शाळा चालू करू, ऐसा उनका लेटर है. पण अगर ऐसा लेटर है तर ते लेटर इम्प्लिमेंट करण्यासाठी शाळा रिपेअर व्हायला पाहिजे, जे त्यांनी केलं नाही. इथे चिन्मयीताईंनी मग स्वतः त्यांचं वजन वापरलं आणि बीएमसी ला आम्ही प्रेशराईज केलं हा रिपोर्ट मिळवण्यासाठी. हा रिपोर्ट क्लिअर आहे की बिल्डिंग पाडण्याची गरज नाही. तुम्हाला प्रणालीताई सांगतील, त्याच एरियामध्ये दुसऱ्या एका प्लॉटवर चाळीस माळ्याची बिल्डिंग आहे, त्या प्लॉटवर फक्त एक माळ्याची शाळा आहे, एकच माळ्याची शाळा आहे. आणि त्या एक माळ्याच्या शाळेमध्ये बच्चे की बहुत बुरी हालत में सीख रहे हैं.
तर दोन प्रॉब्लेम होणार आहेत. एक म्हणजे मुलींचं शिक्षण बंद होईल, दुसरं म्हणजे मुलांना चांगल्या वातावरणामध्ये शिकता येणार नाही. आता इथे मैदान आहे, तिकडे मुलांना शिकायला अजिबात मैदान नाही, मुलांना शिकायला चांगलं वातावरण नाही. तर आज आम्ही तुमच्याकडे का आलोय? आम्हाला असं वाटलं की प्रणालीताईंनी काम केलं, आम्ही काम केलं, पण ज्यांची मुलं आहेत, जिनके बच्चे हैं, अगर उनको ऐसा लगता है कि प्रॉब्लम नहीं है तो हम लोगों को सरकार से या बीएमसी से झगड़ा करके कोई फायदा नहीं है. जिनके बच्चे हैं, अगर वो कहते हैं कि ये हमारी प्रॉब्लम भी है, अगर वो कहते हैं कि भाई बीएमसी पे अगर हम लोग जाना चाहते हैं, हमने भूषण गगरानी साहब को एक लेटर लिखा है, उस लेटर में हमने कहा था उनको कि ये बिल्डिंग नहीं गिराई जानी चाहिए. उन्होंने मैसेज में ऐसा कहा था कि अगर ये बिल्डिंग किसी के ऊपर गिरती है तो आप उसकी जिम्मेदारी लोगे क्या? तो हमने उनको कहा था कि अगर ये बिल्डिंग ठीक रहती है और बच्चों का करियर बर्बाद होता है तो आप उसकी जिम्मेदारी लेने वाले हो क्या? मुझे लगता है ये सवाल बीएमसी के लोगों को पूछा जाना चाहिए. मग ते महापालिकेचे लोकल ऑफिसर असतील, भूषण गगरानी असतील. आज आम्ही तुमच्याकडे का आलोय? कारण समजा आठ दिवसांनी बीएमसी वर जायचं असेल, एक छोटा मोर्चा न्यायचा असेल, तर मी, चिन्मयीताई, प्रणालीताई, आनंद, साधना, आम्ही दहा लोकांनी मोर्चा नेला तर सिक्युरिटीवाले आम्हाला उचलून बाजूला टाकतील. ते आम्हाला म्हणतील तुमची मुलं शिकत नाहीत. जिनके बच्चे पढ़ते हैं उनको प्रॉब्लम है कि नहीं? अगर आपको प्रॉब्लम है तो आप लोगों को आपकी आवाज,
सबको प्रॉब्लम है, सबके बच्चे पढ़ते हैं.
हाँ, तो वही वही बहन जी मैं बता रहा हूं कि अगर प्रॉब्लम है, अगर प्रॉब्लम है, अगर आपके बच्चों का नुकसान हो रहा है ऐसा लगता है, तो आज हम आपके पास आए हैं. दो चार दिनों के बाद में जहां पे मराठी मीडियम के बच्चे पढ़ रहे हैं हम वहां पे जाएंगे, तो हम उसकी वक्त उसका वक्त भी ऐसा ही देखेंगे कि आप लोगों को वो वक्त सहूलियत का हो, आपके घर में पानी का वक्त ना हो, आपको और दिक्कत ना हो. लेकिन उस वक्त आपको ये नहीं कहना है कि वो मराठी मीडियम के बच्चे हैं, हम वहां पे क्यों आए. मराठी मीडियम के बच्चों के लिए हिंदी मीडियम के बच्चों को जाना जरूरी है. जर तुम्ही एकत्र आलात तर शाळा वाचू शकते. जर तुम्ही एकत्र आला नाहीत तर बीएमसीचे लोक एखाद्या मध्यरात्री शाळेवर बुलडोजर आणतील आणि शाळा पाडून टाकतील. जसं चिन्मयीताईंनी सांगितलं, मोरी रोडची शाळा ह्यांनी चार वर्ष बांधलेली नाही. आम्ही आता कॅम्पेन केल्यावर त्यांनी काय सांगितलं, आता आम्ही वर्क ऑर्डर देणार. वर्क ऑर्डर दिल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये यांची शाळा पूर्ण होणार नाही. ही बिल्डिंग जर ह्यांनी आता पाडली तर पुढची पाच ते सात वर्ष ही शाळा पण होणार नाही. त्यावेळेपर्यंत तुमच्या मुलांचं शिक्षण संपेल.
तर तुम्हाला आता हे ठरवायचं आहे, आप लोगों को ये सोचना है कि आपके बच्चों के लिए खुद आप नहीं, जैसे चिन्मयी ताई ने कहा, इन सारे बच्चों के पिताजी, क्या वो भी अपना एक दिन, आधा दिन, कुछ घंटे अपने बच्चों की पढ़ाई के लिए जो भी आंदोलन हम करने जा रहे हैं उसके लिए अगर बीएमसी जाना है, अगर प्लाजा के सामने जो जी नॉर्थ का ऑफिस है वहां जाना है, तो क्या आप लोग उसके लिए वक्त देने वाले हो? अगर वक्त आप नहीं दोगे तो हम लोगों का ये सारी बातें करना पूरा फजूल है. अगर आप वक्त दोगे तो हम एक साथ में काम कर सकते हैं. अब मैं कुछ बातें आप लोगों को बताता हूं <clears throat> कि बीएमसी ने इसके पहले कितनी बार ये बिल्डिंग रिपेयर की है, याच्याबद्दलचे कुठलेच डिटेल्स बीएमसी ने कोणाला दिलेले नाहीत. आतापर्यंत बीएमसी ने चार रिपोर्ट बनवले, त्यातला फक्त हेगिष्टेंनी मिळवलेला एकच रिपोर्ट पब्लिक डोमेनमध्ये आहे. आम्ही बीएमसी ला सांगितलंय, तुम्हाला वाटतं ना बिल्डिंग डेंजरस आहे, सगळे रिपोर्ट लोकांना कळू द्या, पेरेंट्सना कळू द्या, एरियामधल्या लोकांना कळू द्या, कॉर्पोरेटरला कळू द्या, एम एल ए एम पी ला कळू द्या, टेक्निकल एक्सपर्ट लोकांना कळू द्या, सगळ्यांना रिपोर्ट कळण्याची गरज आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, सहा महिने मुलांना ह्यांनी हाकलून दिलेला आहे. सहा महिने हाकलून दिलं, तुम्ही टॉयलेट जाऊन बघा, आता पण त्या शाळेच्या टॉयलेटमध्ये, वॉश बेसिनमध्ये कचरा आणि घाण पडलेली आहे. आपल्या मुली त्या शाळेमध्ये जाऊ शकत नाहीत, मुलं पण जाऊ शकत नाहीत, पण मुलींना तर बसताच येणार नाही, इतकी वाईट अवस्था शाळेची आहे. म्हणजे जिकडे गरीब लोकांची मुलं शिकतायत, मराठी मीडियममध्ये, हिंदी मीडियममध्ये, उर्दू मीडियममध्ये, गरीब लोगों के बच्चों का अपना कोई औहदा है कि नहीं, उनका अपना कोई सेल्फ रिस्पेक्ट है कि नहीं, इस बारे में हम लोगों को बीएमसी को पूछना पड़ेगा. जेव्हा आम्ही बीएमसी मध्ये अमित सैनींना विचारलं की मोरी रोडची बिल्डिंग का नाही बांधली, त्यांनी काय सांगितलं, आमच्याकडे पैसे नाहीयेत, बीएमसी कडे फंड नाहीये. आता बीएमसी कडे आधीची बिल्डिंग बांधायला पैसे नाहीयेत, मग नवी बिल्डिंग पाडल्यावर तुम्ही कुठून पैसे आणणार? आधीच्या बिल्डिंगचेच तुमच्याकडे पैसे नाहीयेत, तर नव्या बिल्डिंगसाठी तुम्ही पैसे कुठे आणणार? तर हे सगळे प्रश्न आहेत. ये सारे सवाल हम आपके सामने रख रहे हैं. हम लोग काम कर रहे हैं और हम लोगों की हमारी रिक्वेस्ट है आप लोगों को कि इस शहर के लिए नहीं, धारावी एरिया के लिए नहीं, अपने बच्चों के फ्यूचर के लिए आप लोगों को घर के बाहर आकर जब बीएमसी पे आप जाना है, मोर्चा लेकर जाना हो, बात करने के लिए जाना हो, आपको जाना चाहिए. अगर आपके यहाँ के कोई भी लोकल लीडर हो, आपके यहाँ पे कोई भी रिलीजियस लीडर हो, उन सबको आप बताओ की बाकी सगळ्या गोष्टी नंतर सांगा, आधी आमच्या मुलांच्या शिक्षणाचं बोला. सगळ्यात महत्वाची गोष्ट, सबसे ज्यादा अहमियत रखने वाली जो बात है वो हमारे बच्चों की स्कूलिंग, हमारे बच्चों की पढ़ाई है. तो हम सारे लोगों की आपसे दरख्वास्त है कि आज हम लोग, अ, अ, प्रणाली ताई ने कहा था कि लगभग डेढ़ सौ लोग आएंगे, लेकिन हमको पता है जब डेढ़ सौ लोग आने वाले हैं ऐसा कहते हैं तो कम से कम पंद्रह लोग आते हैं. बाकी के लोग टीवी सीरियल देखते हैं या बाकी के लोग सोचते हैं कि जो
नहीं नहीं सर, अभी का प्रॉब्लम है थोड़ा पानी का, तो.
मुझे पता है, मुझे पता है और इसीलिए मैंने ताई को कहा था कि टाइम जब आप देखते हैं तो ये टाइम देखिए कि लोगों के घर में पानी कब आने वाला है. मुलांच्या शिक्षणाच्या इतकंच घरामधलं पाणी पण महत्वाचं आहे आणि घरामधलं पाणी पण बाईच भरते, पुरुष भरत नाहीये, बरोबर आहे ना? त्यामुळे घरातलं पाणी पण पुरुष भरत अस बाईच भरत असेल तर तिला डबल प्रॉब्लेम आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, आज तुम्ही तुमच्या मुलांसाठी आला, सोमवार नंतर तुम्ही मराठी मीडियम मधल्या मुलांच्यासाठी या, नंतर कन्नड मीडियम मधल्या मुलांच्यासाठी या. आपण एकत्र भांडलो नाही तर ती बिल्डिंग हे पाडून टाकतील. आणि तुम्हाला मी फक्त नंबर सांगतो, चंद्रशेखर प्रभू नावाचे म्हाडाचे आधीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलं तिकडे साठ मजली टॉवर जर झाला तर त्या टॉवरची किंमत अठराशे करोड रुपये आहे. म्हणजे गरीब लोकांच्या मुलांना शिकवायचं की अठराशे करोडचा टॉवर बांधायचा, तर बीएमसीचे लोक, गव्हर्नमेंटचे लोक कधी पण अठराशे करोडचा टॉवरच बांधतील, गरिबांच्या मुलांनी शिकावं असं त्यांना वाटणार नाही. जर आपल्या मुलांनी शिकावं असं तुम्हाला वाटत असेल तर आपण रस्त्यावर आलं पाहिजे. हमें ही रास्ते पर आकर लोगों के साथ लड़ना होगा, यही मेरी आप सभी लोगों से दरख्वास्त है. ये इसके बाद में प्रणाली ताई आपसे बात करेगी और फिर आपके कोई भी सवाल होंगे, तुमचे जे काही प्रश्न असतील ते ह्याच्यानंतर प्रणालीताईंचं बोलणं झाल्यावर आम्ही घेऊ.